ज्यांनी धर्मबीज धर्मनाथ बीज कराड साहेब बरोबर आहे ना, यांनी अनेक वर्ष या ठिकाणी केली. सर्वांचे लाडके महाराज होते बरं काय. अगदी म्हणजे भगवान महाराज पुरी रिडचकर आपल्या बोरीच्या बाजूला जिंतूर तालुका येते रिडजचे महाराज परभणला आले आणि भगवान महाराजांनी स्वतःचं अस्तित्व तयार केलं. महाराज कुठं संस्थेत न जाता हा गुरुवर निष्ठा होती. पौळ बाबाचे प्रवचन ऐकायचे आपले, उमागिरी म्हणजे सर्वांचे त्यांचा आदर्श आहे. आणि महाराज मी इतकं हिंडलो गिरी महाराज, पण सतत प्रसन्न चेहरा. त्यांनी इथं बंगला सुद्धा बांधला नाही, इथं बी नाही आणि गावाकडेही नाही. महाराज काय खरंच स्वतः दूध विकायचं काम केलं हो. त्या क्रांतीनगरून दूध विकत आणायचं आणि इथं त्यांच्या पोरानं त्यांच्या पत्नीनं दूध विकायचं. पुन्हा तिथं किराणा दुकान टाकलं. मी त्यांना बरेच कीर्तन दिले आणि कीर्तन दिल्याच्या नंतर त्यांना कधीच मला म्हणले नाही की कीर्तनाचे एवढे पैसे पाहिजे तेवढे पैसे पाहिजे. माझ्या डोळ्यासमोरच उदाहरण आहे का फक्त. आता ज्यांची कथा चालू आहे प्रभाकर महाराज गरुड खिलारी साहेब, ते सावंगीचे, अलीकडे पंढरकर सावंगी, पलीकडे गरुड सावंगी, गरुड सावंगीचे. तर भगवान बाबा गिरी यांचं तिथं शिवमहापुराण होतं भगवान महाराज आपल्या. तर मीराबाई त्या ठिकाणी शिवपुराण होतं, माझं कीर्तन होतं. तर शिवपुराण महाराजांनी केलं, पण भगवान महाराज म्हणले तुम्ही शिवपुराण लावलं, माझं सात दिवस झाले, सगळं झालं, असा मंडप भरलेला. आता खूप मोठं गाव आहे, पाच हजार लोक होते, सगळे गायक वादक, मी सुद्धा ऐकायला गेलो. म्हणले आता आपण शिवपुराण केलं झालं, म्हणले हो आज समाप्ती झाली झाली दर्शन झालं, सगळं झालं, पण तुमच्या गावात महादेवाचं मंदिर नाही मोठं, कुठंच महादेवाचं मंदिर नाही, मारुती रायांचं आहे. म्हणले भगवान महाराज तुम्हाला काय म्हणायचं? म्हणले काहीच म्हणायचं नाही, मला तुम्ही दक्षिणा किती देणार आहेत? बिचारे स्कूटीवर जायचे. म्हणले महाराज तुम्ही कीर्तन केले शिवपुराण केले तर आमच्या गावकऱ्यांची इच्छा आहे तुम्हाला पाच हजार रुपये द्यायचे. म्हणले आणा माई पाच हजार रुपये इथंच. म्हणले महाराज असं कोण म्हणत असेल? मी बाजूला बसलो ना गिरी महाराज. मग पाच हजार रुपये घेतले, महाराज स्टेजवर उभा टाकले, माईक असं वरी केलं आणि सर्व सावंगीकरांना सांगितलं जाऊन विचारा त्या गावाला, सावंगीकर मंडळी सर्वांचा मी दास आहे, मला तुम्ही ते सेवा दिली, मला माझे पाच हजार रुपये दिले, बरोबर झालं, मी काय मागितले नाही, ती मनात दिली ना, हो माझी एकच इच्छा आहे, आपल्या सावंगीमध्ये महादेवाचं मंदिर नाही, ह्या महादेवाच्या मंदिराकरता हे माझे पाच हजार रुपये महादेवाचं मंदिर बांधा. आज पंचवीस लाख रुपयाचं मंदिर त्या ठिकाणी तयार झालेलं. हे माझ्या डोळ्यासमोरची घटना आहे. मी तिथे स्टेजवर बसलेलो, विजय महाराज सावंगीकर, प्रभाकर महाराज सावंगीकर, आम्ही सावंगीचे भजनी तिथंच, आणि बाबूराव सावंगीकर, पंढरकर सावंगीचे भजनी आपले तिकडे होते. तर आज इतकं मोठं महादेवाचं मंदिर झालं. आज सुद्धा ते मी जेवायला गेलो गिरी महाराज, एवढं माझ्या डोळ्यातून पाणी आलं, तुम्हाला सांगतो, एवढे झाडं, एवढं प्रशस्त स्वयंपाकघर, आणि सर्वात माय तिथं हरिपाठ घेतात तीस ते चाळीस लहान लहान मुलं त्याच मंदिरात. आणि तिथं गेली की मला टचकन डोळ्यातून पाणी आलं आणि भगवान महाराज लक्षात आलं इथंच मंडप टाकला होता. आणि पहिल्यांदा त्या गावामध्ये शिवमहापुराण भगवान महाराजांनी केलं. आणि आज भगवान महाराजांची आठवण पण गरुड सावंगीचं त्या ठिकाणी मंदिर झाले, ते मंदिर झालं. त्या क्रांतीनगरला सप्ताह, मी त्यांना असे पैसे सांगितले की त्यांना घामच आला. त्यांनी भगवान महाराजाला बोलावले, भगवान महाराज तुम्ही सप्ताह करा. भगवान महाराज म्हणले मला काय लागत नाही, आपल्या गलीतला सप्ताह व्हावा. खिलारी साहेब तुम्हाला सांगतो, तुमच्या बाजू ते क्रांतीनगर, भगवान महाराजांना सप्ताह केला हो. भगवान महाराज भागवत कथा मला नवल वाटलं, त्याचीच कथा एवढा मोठा गण लावलेला, ते भागवत कथा करायचा आणि तिथंच मला संध्याकाळी व्यवसाय करायला दूध आणू लागले. आणि मला भगवान महाराज मी दीड दिवसाचं कीर्तनकार आहे, मी मी महाराज म्हणजे महाराज कसा आपला व्यवसाय नाही कोणता दूध विकण्याचा. तर मंडळी बघा, जे माणसं पाया पडू लागले, जे माणसं दक्षिणा देऊ लागले, त्या स्टेजवर उतरायचं आणि त्या पाठीमागे ते बाळू, त्या म्हशीवाला बाळू बघा त्या क्रांतीनगर, त्याच्या घरी जायचं आणि साठ सत्तर लिटर दूध भागवत संपल्याबरोबर कोणी आणते का हो? पोराला काम सांगितलं असतं, तिकडे गलीने गेला असता, दुसऱ्याला सांगितलं असतं. म्हणजे नाही, आपलं खरं कार्य काय? तुकाराम महाराजांना मिरच्या विकल्यानं, सावता महाराजांना खुरपण केल्यानं, जनाबाईनं, अहो या लोकांना कामं करून भजन केलं ना महाराज. महाराज त्या काय सांगा माझी अवस्था झाली, एवढा मोठा बॅनरला फोटो लागलाय त्यांचे आणि साठ लिटर दूध घेतलं हो कॅन्डीमध्ये आणि ह्या इथं टेबल टाकलेला आणि भागवत करून ते महात्मा आला आणि इथं ऐकण्या करता. आणि तिथं काय त्या लोकांना माझ्यासमोर आहेत ते माझे ते नीरज हे सगळे, त्यांना विचारा. फक्त भगवान महाराजाला अकराशे रुपये उरले आणि एका बाईने ड्रेस केला. त्या बुवाचा असा फसकाला चेहरा, गंधाला हसणारे. अरे भगवान महाराज आठ दिवसात आम्ही आम्हाला मस्त आहेत ना एवढे पैसे, म्हणजे काय करायचं महाराज, प्रारब्ध देवाची इच्छा. असा महात्मा अखंड देवावर विश्वास असणारा. तुम्हाला सांगतो, ह्याच रायगड कॉलनीपासून कदमबाईचं घर आहे बघा, तुम्हाला सांगतो त्या कीर्तनात का नाही कोणाला माहीत, कदमबाई त्यांच्या तर नवनाथ पोती सांगायचे भगवान महाराज. तर एवढी नवनाथ पोती सांगायची त्या कदमबाईची मी चहा गेला म्हणायचे महाराज दोन दिवस झालं कर म्हण का भगवान महाराजांना नवनाथ कथा सांगितली आणि मच्छिंद्रनाथांची गोरक्षनाथ कथा सांगितली ना, काय म्हणली ती बाई माहिती तुम्हाला? ते आहेत का ना मला माहित नाही.
आले तर पाठीमागं आले.
अहो म्हणल्या मी तर रडते, माझे मालक रडतात, माझ्या मुली रडतात, पण ज्यावेळेस भगवान बाबा ही ती कथा सांगतात ना, आदिनाथ महाराजांची कशी सेवा केली, गोरक्षनाथानं डोळ्याचा कसा काढून दिला, तर आम्ही तर रडतोच पण आमच्या भिताडा सुद्धा पाजर पडतोय महाराज, एवढ्या भावनेनं भगवान महाराज कथा सांगतात. आणि त्या तिथे गेल्या महाराज, एक मुलगी कशी रडते आपला बाप गेल्यावर, तशा त्या कदमबाई रडलेल्या. म्हणजे महाराज आता पुढच्या वर्षी कोण सांगणार आमची इथे ही कथा नवनाथाची. आणि खरंच आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये नवनाथाची कथा सांगणारे फक्त आपले भगवान महाराज पुरी होते. महाराज भागवत सांगते, बाकीचे ग्रंथ सांगते, नवनाथ ग्रंथ सांगणारे तेवढाच महात्मा होता. आणि मला काय सांग, एवढा झटका बसला. माझी भागवत कथा होती त्या मोळ्याला जिंतूरपाशी, मला खरंच वाटणार आयुष्यभर कधी नाराज झाले नाही काळे सर ते, कधी त्यांच्या चेहऱ्यावर मोटरसायकल असो का पाय पाय असो, असा मस्त चेहरा, असा गंध लावलेला आणि असा मस्त, आणि इथूनच जायचे, इथं दूध विकायचे, ह्याच लाईनीला राहायचे, असा प्रसन्न महात्मा.
आणि सातारकराची आठवण आणून देणार. काय त्यांच्या कृपा झाली असं नव गंधर्वाची, काय लक्ष्मीची कृपा. कीर्तनात थांबले, याला सातारकरासारखा आवाज, आणि have to hate सातारकराचा आवाज काढला. सातारकराचा ना चोवीस वर्ष त्यांनी रियाज केला बरं का मुंबईमध्ये, पण तीच झलक, तेच स्वरूप भगवान बाबाला आपल्या. आणि तर गिरीबाईचा मोठा बंगला, पोलीस क्वार्टर त्यांचे मालक होते, त्यांचे मालक गेले तिथे. त्यांनी नवनाथ पोथी सांगायचे, बाबा किती मोठा महात्मा तुम्हाला सांगा. त्यांची कथा चालू बर. आणि हिंगोलीन एक महाराज आले. आता मला सांगा, माझं स्टेज आहे, मी कोणाला म्हणेन का तुम्ही कथा करा, मी खाली बसतो? बघा, नामदेव महाराज गिरी हा तिथे याची हिंगोलीचे महाराज ते आले ना, तर भगवान महाराज काय म्हणले, वा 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 वा, आता बरं झालं, पाचवा दिवस आहे, एवढा मोठा महात्मा आलाय, आता मी कथा ऐकतो, तुम्ही कथा करा. असं कोणी कोणाची खुर्ची देते का? आमदार म्हणते का आता मी राजीनामा देतो आणि पीएला आमदार करतो? तसं त्याला कधीच वाटत नाही, खासदारला वाटत नाही की बाबा पीए, त्यांना वाटतं मला खालीच कामाला राहावं. पण हे भगवान महाराज खाली बसले फरचीवर आणि दुसऱ्या तिथे कथा करायला बसले. असं त्यांचं जीवन. पण काय करावं या काळाचं, असं हे महादेवाचं काम आहे, चांगली माणसं. आणि आज सुद्धा हसता चेहरा, गंध लावलेला, ग्रंथाची सेवा करणारा, प्रपंचासाठी महाराज माझ्या डोळ्या इथं नारदाच्या गादीवर सांगतो, त्यांनी प्रपंचासाठी कधीच पळापळी केली नाही किंवा कमवायचं केलं नाही. आज सर्वांना त्यांची आठवण आहे. धर्मबीज ते सप्ताह जे करतात, मी इतक्यासाठी तुम्हाला बोलवलं या ठिकाणी. त्यांनी जे आपल्या इथं सप्ताह चालू ठेवला केला रे साहेब, तर तुम्हाला असं कोणा कोणाला वाटते की आता इथून सुद्धा पुढं त्यांचा पत्रिकेच्या रूपाने आशीर्वाद असावा, त्यांचा पत्रिकेला मोठा फोटो असावा, त्यांचा आशीर्वाद देऊन पुन्हा सात दिवस सप्ताह धर्मबीजाचा व्हावा, असं कोणाला वाटतं बरं? हातवर करा बरं, इमानदारीने मनातून करा तुम्ही. असं आहे ना? तर काळे साहेब भरपूर लोक, ठीक आहे, महिला मंडळ हात करा वाटत नाही, काय हरकत नाही, माझा तुमच्या भाव लक्षात आला. तर तुमची जरी इच्छा सर्वांची असेल तर स्वतः मी या ठिकाणी गिरी महाराज आहेत, उपाध्यक्ष काळे, अध्यक्ष खिलारे आहेत, सर्व जे आहेत अण्णा आहेत, आता सर्वजण राठोड साहेब, आपण सर्वजण मिळून या ठिकाणी त्यांना जी घालून दिलेली परंपरा आहे, आता मी किती बीज असतो म्हणजे मलाच माहिती आहे, तरी पण या ठिकाणी आपल्याला जी सेवा मिळेल त्या ठिकाणी त्यांच्या नावाखाली मी सेवा करायला तयार आहे.
सर्वांनी मिळून.
आणि हा सप्ताह आपण ठीक आहे, दुपारी जरी भागवत ग्रंथ वगैरे जर समजा जड जात ते ठेवू, पण कीर्तन आणि हरिपाठ हे तरी आपण या ठिकाणी करू. या ठिकाणी मी साक्षी आमचे माऊली महाराज खडकवाडेकर जी टॉकीज फेमस, मी त्यांना फोन लावला, म्हणले भगवान महाराजसाठी मी त्या ठिकाणी कीर्तन करायला तयार आहे. मग जे आपल्या जवळचे मोठे रोहिदास महाराज असतील आपले मस्के, किंवा जे जे तुम्हाला वाटतात अच्युत महाराजांना मी बोलतो, किंवा अजून कोणी असेल भीमाशंकर गुरुजी जे आपल्या जवळचे त्यांना म्हणून आपण की या ठिकाणी निस्त्या नारळावरच तुम्ही या ठिकाणी सेवा करा आणि ते माझं टाळणार नाहीत असं हे करून आपल्या सर्वांची इच्छा असेल तर धर्म बीजाचा सप्ताह डॉक्टर साहेब तुम्ही स्वतः राहा इथं, असं आपण हे सगळे आपण मिळून करू. आता जे आपण कीर्तन झालं मी त्यांना बोलतो आणि आपण हे सप्त्याचे नियोजन लावू. त्यांनी जे यद्यदाही चरते श्रेष्ठ हा तत्त देवतोर्जना सयत प्रमाणम कृते लोकस्तदुन वर्तते असं त्यांनी आपल्याला घालून दिलेली रूढी आपण ती पुन्हा करण्याचा प्रयत्न करू.
भावपूर्ण श्रद्धांजली भगवान. अगच्छंतु महाभाव विश्वदेव महाबलः ये वीता श्राद्धे सावधान भवंती ते. हरिओम शांती शांती शांती. असे असे खूप दिवस लागतात महाराज. असे एखादा चांगला महाराज, एखादा आपल्याला किंमत कळत नाही जोपर्यंत आहे तोपर्यंत. आता भीमाशंकर गुरुजी आपल्या कालेला आहेत हा, मला सांगतो ते काय साधा महात्मा नाही तुम्हाला सांगतो. अखंड नोकरी केली, दोन मुलीचे लग्न लावले आणि कधीच कोणत्या गावातून कीर्तनाचे पैसे नाही घेतले. फक्त ऑटोचे पैसे द्या, मागून ते रावची गाडी त्यांचे पैसे द्या आणि डिझेलला पैसे द्या. आणि गुरुजीचं काम तुम्हाला दोन वर्षापासून सांगतो, मी चातुर्मासला असतो, माझी बायको आम्ही चातुर्मासला असतो. तर चातुर्मासामध्ये ऐंशी मुलांना ऐंशी मुलांना मधुकरी देण्याचं काम. आता काय म्हणणार, ज्यांनी ज्यांनी पंख दिले ते लक्षात ठेवा. त्यांची भीमाशंकर गुरुची पत्नी म्हणजे कडक लक्ष्मी, त्यांना सोबत घेऊन ठाकूरबाच्या वाड्यामध्ये म्हणजे पंडित महाराज ठाकूर ऐंशी मुलांना तीन चपात्या, भाजी, भात आणि एखादा स्वीट आयटम दोन दिवसाला, असं ऐंशी मुलांना रोज मधुकरी देण्याचं काम हे महात्मा म्हणजे भीमाशंकर गुरुजी करत आहेत. आणि असे मोठे महात्मे आपल्याला ते कसं असते, आपण जरा ते जसा पैसा असते, तरुणपण असते, त्याला काय तसं नाही बाबा, ते अवस्था बघा ना त्यांची. असं भीमाशंकर गुरुजी म्हणजे काय साधी व्यक्ती नाहीत गुरुजी. गुरुजी ते गुरुजीच आहेत, सगळे शास्त्र आहेत, पंचदशी विचारसागर तर झालेलाच आहे, नामस्मरण असते. आणि चातुर्मासामध्ये ऐंशी मुलांना मधुकर देण्याचं काम भीमाशंकर गुरुजी करतात. आणि असे महात्मे भगवान बाबा पुरी आमच्या गावात त्यांचे खूप कीर्तन झाले, आपल्या परिसरात खूप झाले. पण काय करावं आता, जो आवडे सर्वांना तोच आवडे देवांना. आज शरीर रूपानं जरी ते गेले असले तर त्यांच्या विचाराच्या रूपानं, त्यांच्या जे नवनाथ पोथी सांगितले त्यांच्या रूपानं असे आपल्या अंतःकरणात आसुद्धा ते आहेत. असे त्यांची आठवण ठेवा. आणि जे पुढचा धर्मबीजाचा सप्ताह आहे सर्व आपण आता आम्ही दोन चार जे कोणाचं आम्ही बसतो तिथं आणि ठिकाणी आपण त्याचा विचार करू. बाकीचे नाही पण यंदा तरी त्यांच्या नावाने सप्ताह व्हावा ही माझी अंतःकरणातून ह्या मातेकडं आणि मारुतीरायांकडे विनंती आहे. आपण ते करूया. झाल्या ठिकाणी वेडे वाकडे लेकुराचे बोल आणि करीते नवल माय बाप विठ्ठल जय जय.
बोलिले करुणे वाकुळे हे उचारिला. क्षमा अपराध महाराज तुझे. तुका म्हणे ज्ञानेश्वरा. क्षमा अपराध महाराज. ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम.